साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसिंग मुश्रीफ यांचा भव्य नागरी सत्कार आज चंदगड तालुका अडकूर या ठिकाणी संपन्न होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
माझी पोलिसांना विनंती आहे की सिक्युरिटी माझ्याकरता आहे. माझे जे सहकारी बाहेर उन्हात आहे त्यांना इथं बसवा. तुम्ही या रे उन्हात, तिकडे तिकडे नका जाऊ, इकडे या. या या, पुढे या, इथं या. आणि पुढे पोलिसांनी आणू नका त्यांना. इथं या ना, इथं या, त्याच्यात आत या. अरे, जनता असेल तर आम्हाला किंमत, नाही तर कोण विचारते आम्हाला? मित्रांनो, एका गोष्टीची खंत ती राजेश पाटलांनी इथं व्यक्त केली, आमच्या मुश्रीफ साहेबांनी इथं व्यक्त केली. चंदगडकरांनो, गडहिंग्लजकरांनो, आजराकरांनो, खरं तर राजेश पाटलांची एकच 2019ची टर्म झालेली होती. तुम्ही निवडून दिल्यानंतर 1.5 वर्ष आम्ही सरकारमध्ये नव्हतो. एक वर्ष तर आमचं करोनामध्ये गेलं, म्हणजे अडीच वर्ष आमची गेली. राहिले अडीच वर्ष. त्या अडीच वर्षामध्ये आम्ही सत्तेवर होतो.
त्यावेळेस अडीच वर्षात या चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा या विधानसभा मतदारसंघात 1600 कोटी रुपयाची कामं आम्ही मंजूर केली. 1600 कोटी. लोकप्रतिनिधी कशा करता द्यायचा असतो? आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता द्यायचा असतो. आम्ही तर केलेला होता. अडीच वर्षातच एवढे पैसे दिले. 1.5 वर्ष सरकारमध्ये नव्हतो. एकनाथरावांच्या मंत्रिमंडळामध्ये शेवटच्या वर्षी मी गेलो आणि उद्धव ठाकरेंच्या बरोबर अडीच वर्ष होतं, त्याच्यातले एक वर्ष करोनात पगाराला पैसे नव्हते, सगळं बंद झालेलं होतं. शेतकऱ्यांच्या जीवावर कसं बसा आपला विकास दर टिकून राहिला. मीच अर्थमंत्री होतो आणि मी सगळीकडे सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. चंदगडकरांनो, गडहिंग्लजकरांनो, आजराकरांनो, तुम्हाला माहिती आहे, आज माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही दर महिन्याला 1,500 रुपये देतो. 45,000 कोटी रुपयाची तरतूद मला राज्य सरकारच्या तिजोरीत 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प मी सादर केला. त्याच्यातून 11व्यांदा अर्थसंकल्प सादर केला, अर्थात तुमच्या जीवावर. हे सगळं करत असताना त्यामध्ये आम्हाला अडचण एक आली, मोठ्या प्रमाणावर पगार, पेन्शन आणि जो स्टाफ काम करतो ना सगळा क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत, त्या सगळ्यांना आम्हाला 3.5 लाख कोटी रुपये वर्षाचा खर्च. की 20,000 कोटी 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरचे वीज बिल माफ केलंय, केलंय की नाही? त्या माफ केलं म्हणजे काय, ते महावितरण सोडत नाही, राज्य सरकारच्या तिजोरीतनं मला 20,000 कोटी रुपये त्यांना द्यावे लागतात. 65,000 कोटी रुपये ह्या प्रकारे. अर्थात माझ्या बहिणीला त्याची गरज आहे, ती गरीब आहे, त्याबद्दल दुमत नाही. आणि मग राहिलेले पैसे मला विकासावर खर्च करता येतात. आज मला आठवत आहे 2009ला मतदारसंघाची फेररचना झाली, त्याच्यामुळं तुमचे जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये 12 तालुक्यात मतदारसंघ कमी जास्त झाले. आपला पूर्वीचा मतदारसंघ हा बदलला आणि चंदगड, आजरा, गडहिंग्लज मतदारसंघ 2009ला अस्तित्वात आला. बाबासाहेब कुपेकर आपण निवडून दिलेले होते. दुर्दैवाने काळाच्या नियतीच्या पाडात तुमचं माझं काही चालत नाही, बाबासाहेब आपल्याला सोडून गेले. त्याच टर्ममध्ये लगेचच पोटनिवडणुकीत आपण संध्याताईंना तिकीट दिलं. घड्याळाच्या चिन्हावर बाबा कुपेकर पण निवडून गेले, घड्याळाच्या चिन्हावर पोटनिवडणूक संध्याताई निवडून गेल्या. पुन्हा 2014ला संध्याताईंना तिकीट घड्याळाचं दिलं, त्या पुन्हा निवडून गेल्या. 2019ला आम्ही राजेश पाटलांना तिकीट दिलं घड्याळाचं, त्यांना तुम्ही निवडून दिलं. कामं आम्ही केली, तरी देखील तुम्ही 2024ला महाराष्ट्रात महायुती सगळीकडे निवडून आली. मी तर आठव्यांदा निवडून आलो, आठव्यांदा. येड्या गावाचं काम नाही आठव्यांदा निवडून देणं. मुश्रीफ साहेब सहाव्यांदा निवडून आले.
त्यामध्ये आत्ता राजेश पाटलांची टर्म होती, काम करत होते, वडिलांची पुण्याई होती, वडिलांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं. याची कुठंतरी आज चंदगडचे माजी आमदार स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांचं त्यांच्या कार्याचं देखील मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. मला आठवत आहे कुठल्या तरी निवडणुकीत 6 का काय मतांनी आलं, 11 मतांनी आले. अजबच लोक आहेत राव तुम्ही. 11 11 म्हणजे काय कराल हे शेवटी तुमचा अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. त्याच्यामध्ये संविधान तुमच्या पाठीशी आहे, घटना तुमच्या पाठीशी आहे. नरसिंहराव पाटील यांच्या राजकीय सामाजिक वारसा घेऊन आमचे राजेश पाटील सक्षमपणे पुढे चालवत आहेत, याचा मला आनंद पण आहे आणि समाधान पण आहे. पण दुःख आहे ते पराभूत झाले. त्याच्यामध्ये अख्ख्या कोल्हापूरमध्ये आमच्या महायुतीचे सगळे आमदार निवडून आले, एकटा आमच्या राजेश पाटलाला पराभूत केला. आमचा गड आला महाराष्ट्रात, पण आमचा सिंह गेला. ती करिश्मा कुणाचा? तुमचा. बटन तुम्ही दाबणार होता. मी त्याच्याही खोलात गेलो की तिथं अनेक उमेदवार उभे होते, पण 5 प्रमुख उमेदवार होते. बघितलं, मानसिंग थोराटे, अप्पी पाटील, नंदाताई कुपेकर आणि राजेश पाटील या सगळ्यांची मतं जर बघितली तर 1.5 लाख मत आहेत आणि शिवाजी पाटलांना मत आहेत 84,000. म्हणजे आपल्या इथं मताच्या विभागणीमुळं तो त्या ठिकाणी झटका बसला. परंतु मी महाराष्ट्राला सांगत असतो की बाबांनो, की खचून जाऊ नका, प्राणी निवडून आलं म्हणून हुरळून पण जायचं नाही. करोनाच्या संकटाच्या कालावधीमध्ये राजेश पाटील आले, पालकमंत्री होते आमचे मुश्रीफ साहेब. राजेश पाटलांच्या आग्रहाखातर बैठक घेतली मंत्रालयात. राज्यातल्या काजू उद्योगाला उभारी देण्यासाठी राज्य शासनाचा 2.5% जो जीएसटी होता तो त्या ठिकाणी कर 100% परत करण्याचा निर्णय हा मी त्या बैठकीमध्ये घेतला. त्या निर्णयाचा फायदा शेवटी माझ्या चंदगडला झाला, आजऱ्याला झाला. त्यावरच आपण थांबलो नाही. आम्ही फाटकवाडी घटप्रभा त्या प्रकल्पाची देखील दुरुस्ती करता 24 कोटी रुपये त्या राजेश पाटलांनी माझ्याकडनं भांडून घेऊन गेले. या प्रकल्पाचा फायदा माझ्या चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यातील 6,250 हेक्टर क्षेत्राला होतो. त्यामुळे हा प्रकल्प दोन माझ्या तालुक्याच्या दृष्टीनं, माझ्या बळीराजाच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाचा आहे. त्याचबरोबर माझ्या चंदगड मतदारसंघात सिंचन आणि पिण्याच्या पाण्याच्यासाठी तिलारी जलविद्युत प्रकल्पाला आजरा येथील केटवडे प्रकल्पाच्या मदतीनं स्थानिक नागरिकांना देखील पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या करता आपण विशेष प्रयत्न करणार आहोत. आता राजेश पाटील पराभूत आहे तरी येतात, दादा हे माझं काम करा. मी म्हणतो आता पराभूत झाले जरा थांबा ना, लोकांना कळू द्या ना पराभव झाल्यानंतर काय होतं ते. नाही नाही दादा, ते मला बघवत नाही, शेवटी ते माझे मतदार आहे, त्याच्यातल्या कित्येक हजार लोकांनी मला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला तुम्ही मदत केली पाहिजे. त्यासाठी आम्ही हे सगळं करायला कर्नाटक सरकारसोबत जॉईंट व्हेंचर करून काही करता येईल का याची तपासणी आम्ही जलसंपदा विभागाला करायला सांगितलेले आहे. अजून लागतील तेवढे पैसे देणार, पण माझ्या शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करायला लावणार. त्यापेक्षा एक टन एक टक्क्याने माझी रिकव्हरी कमी आहे, माझ्या म्हणजे माझ्या पुणे जिल्ह्यातली. तुमची माझी 12 असेल तर तुमची 13 असती. माझा भाव मी 3600 रुपये देतो, म्हणजे तुमचा भाव तर 4000च्या पुढे गेला पाहिजे. मला तुम्ही सांगा मित्रांनो, आपल्या राजेश पाटलांना मतदान केलं नाही हे काय आपल्याला कळालं नाही. कधी कधी माणसाचं चुकतं, परंतु चूक सावरण्याची संधी देखील माणसाला द्यायची असते. ती चंदगडकरांनो, ती गडहिंग्लजकरांनो, ती आजराकरांनो, आज पण मला इतकीच माणसं, मी तास दीड तास लवकर आलो होतो, तुम्हाला वेळ मिळेल म्हणून. ते बरेच जण मला भेटत होते. मी म्हटलं कामं मला सांगता आणि तुम्ही राव आमचा राजेश पाटलाला पाडले, ही जमतंय का? आम्ही काय साधू संत आहे? साधू संतांचं काम आहे, वारकरी संप्रदाय हे जी आपली परंपरा आहे. पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला तर आम्ही तुम्हाला प्रतिसाद देऊ. काय म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडा. त्याच्यामध्ये आम्हाला पण लोकसभेला कमी मतं पडली होती. 48,000 मी मायनस होतो बारामती, 48,000. पुन्हा सगळीकडे फिरलो आणि 5 महिन्यातच त्याच मतदारसंघात त्याच मतदारांकडनं 1,07,000 निवडून आलो. 1,07,000. मी 48,000 माझी बायको पडली, आता कसं करू, आता कसं करू, रडत बसलो नाही. मित्रांनो, माझी एवढीच विनंती आहे की आज तुम्ही जर राजेश पाटलांना निवडून दिला असतं तर आणखी तुम्हाला कामं करून घेण्याचा हक्क, अधिकार हा गाजवता आला असता. तुम्हाला मला सांगता आलं असतं, अजित पवार तू सांगितलं आम्ही निवडून दिलं आता राजेश पाटलाला, कर हे काम, का नाही करत? आता कुठल्या तोंडाने सांगणार का नाही करत? तुम्ही म्हणला का नाही करत, मत नाही दिलं म्हणून नाही करत, आमचं बटन नाही दाबलं म्हणून नाही करत. मी तसं म्हणणार नाही. त्यांच्या लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू.
अजित पवार असं असं म्हणले, मत नाही दिलं म्हणून मी काम करणार नाही. मी सगळ्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळे मला सगळ्यांची कामं करायला पाहिजे. मी जनतेचा सेवक आहे आणि जनतेचं काम करणं हे आमचं कर्तव्य आहे. मिळालेल्या सत्तेचा, मिळालेल्या पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण आम्हाला आहे. आम्ही पण कमी पडलो लोकसभेला, पण आम्ही दुरुस्त केलं. तुम्ही विधानसभेला कमी पडला, जिल्हा परिषदेला दुरुस्त करा, ग्रामपंचायतीला दुरुस्त करा, नगरपालिका महानगरपालिका तिथं दुरुस्त करा, सहकारातल्या निवडणुकामध्ये दुरुस्त करा आणि पुन्हा जोमाने त्या ठिकाणी कामाला लागा. तुमची साथ, तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, तुमचा जिव्हाळा असाच आमच्या राजेश पाटलांच्या, आमच्या घड्याळाच्या पाठीशी, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये ठेवावा. तुमचे जे काही राहिलेले प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता राजेश पाटील माझ्याकडे, मुश्रीफ साहेबांच्याकडे प्रयत्न करतीलच. त्या बाबतीमध्ये मनापासून साथ देण्याचं काम त्या ठिकाणी करू. तुम्ही काळजी करू नका. परंतु इथं होणारी सरकारच्या निधीतनं कामं, सरकारी पैशातनं कामं दर्जेदार कशी होती, चांगली कशी होती, तुम्हाला त्याच्यातनं मदत कशी होईल, तुमच्या पुढच्या पिढीचं त्याच्यातनं कल्याण कसं होईल, अशाच प्रकारचा प्रयत्न आपण सगळ्यांनी या निमित्तानं करावा. तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. बाहेर एवढं तळपतं ऊन आहे, एवढा चटका बसतोय, पण एवढ्या प्रचंड संख्येने तुम्ही ज्या प्रेमाने, ज्या आदराने आमचा सत्कार केला. मी राज्याचा विरोधी पक्षाचा नेता असताना देखील ह्या चंदगडकरांनी, आजराकरांनी, गडहिंग्लजकरांनी माझा अत्यंत प्रेमाने, आपुलकीनं नागरी सत्कार केलेला होता. तुम्ही माझा नागरी सत्कार केल्यानंतर मी पुन्हा राज्याचा उपमुख्यमंत्री झालो. त्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल तुम्ही पुन्हा सत्कार केलेला होता. त्या सत्कारानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेत आला, मी पुन्हा उपमुख्यमंत्री झालो. आज तुम्ही माझा पुन्हा सत्कार केला आणि ते केलं असताना फेटा फक्त बांधला नाही. कुठंतरी एक मन म्हणत होतं, कुठं फेटा बांधतो, आपला उजवा हात राजेश पाटील पराभूत झालाय म्हणून ते फेटा बांधला नाही. मी फेटा बांधीन, पण पुन्हा राजेश पाटलाला निवडून द्या. एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधीन, एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधीन, एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधीन.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, अडकूर.